संभाजीराजे छत्रपती यांच्या पत्नी संयोगिता राजे यांनी एक ट्विट केलं काल आणि या ट्विटमुळं संपूर्ण राज्यभर चर्चा सुरू झाली. वेदोक्त मंत्र आणि पुराणोक्त मंत्र हे नेमके काय मंत्र आहेत, या मंत्रांचा अर्थ काय ते आपण जाणून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी इतिहास संशोधक Indrajit Sawant सर आपल्यासोबत आहेत. सर, या दोन्ही मंत्रांमधला नेमका फरक काय की जे कालपासून प्रचंड पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
आपल्याला माहीत आहे की भारतीय संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये वेदांत नावाचा एक प्रकार आहे की जो ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद हे जे काही वेद आहेत यांच्या आधारावर ज्या काही पूजा अर्चा किंवा जे काही रिच्युअल्स केले जातात त्याला वेदोक्त पद्धतीचे हे म्हणतात, सगळे रिच्युअल्स म्हणतात. आणि पुराणं निर्माण झालेले आहेत नंतरच्या काळामध्ये, गुप्त काळानंतर गुप्तांची राजवट होती आपल्या भारतावर, त्यावेळेपासून जी पुराणं निर्माण झाली त्या पुराणाच्या आधारावर सुद्धा काही विधी केले जातात आणि मंत्र म्हटले जातात. त्यामुळे हे दोन अगदी स्पष्ट फरक आहेत की वेद वापरून जी पूजा अर्चा केली जाते किंवा जे रिच्युअल्स केले जातात त्याला वेदोक्त पद्धतीनं म्हटलं जातं आणि पुराणं जे आहे त्या पुराणांच्या आधारावर जी पूजा केली जाते त्याला पुराणोक्त पद्धतीनं ते सगळे रिच्युअल्स केले जातात त्याला पुराणोक्त म्हटलं जातं.
या सगळ्या या दोन्ही मंत्रांचा फटका आहे तो खुद्द राजर्षी शाहू महाराजांना देखील बसला होता, तर तो काय प्रसंग होता तो जरा सांगा.
शाहू महाराजांना तर बसलाच, पण ही जी काय सगळी ही सगळी घटना जी आहे ती याच्यामध्ये हे वर्णाश्रम धर्मामध्ये जो वर्णाश्रम धर्म आहे जो सनातन धर्मामध्ये सांगितलेला आहे त्याच्यातून निर्माण झालेल्या गोष्टी आहेत, त्याचं मूळ त्याच्यात आहे. या सगळ्या गोष्टींचं मूळ मनुस्मृतीमध्ये आहे. मनुस्मृतीमध्ये किंवा या ज्या काही स्मृती आहेत याच्यामध्ये सनातन धर्मानं कसं चालावं त्याचे कायदे त्याच्यात आहेत आणि या मनुस्मृतीचा वापर करून भारतातला महाराष्ट्रातला ब्रह्मवृंद जो वर्ग आहे जो स्वतःला भूदेव समजतो तो स्वतःला उच्चवर्णीय समजतो आणि त्यांचं असं म्हणणं आहे की नंदराजानंतर भारतामध्ये नंदांची जी राजवट होऊन गेली त्याच्यानंतर भारतामध्ये क्षत्रिय धर्मच राहिलेला नाही, फक्त दोनच धर्म आहेत, एक आहे हा ब्राह्मण धर्म आणि दुसरा जो आहे वर्ण, एक आहे ब्राह्मण जो सर्वश्रेष्ठ आहे आणि दुसरा आहे तो शूद्र, आणि शूद्राला वेद मंत्राचा अधिकार नाही. यातूनच ही घटना घडली शाहू महाराजांची. सन 1898च्या कार्तिक महिन्यामध्ये शाहू महाराज त्यांचे बंधू आणि शाहू महाराजांच्या बरोबर राजाराम शास्त्री भागवत यांनी पंचगंगा नदीवर त्यांच्या परंपरेप्रमाणे छत्रपतींच्या ते स्नानासाठी गेलेले होते. त्यावेळेला राज्योपाध्याय जे होते छत्रपतींचे, त्यांचा जो प्रतिनिधी होता नारायण भट नावाचा, त्या नारायण भट आंघोळ न करता वेशेच्या माडीवरून सरळ त्या ठिकाणी आलेला होता. थंडी वाजत होती म्हणून स्वतः कानटोपडा आणि घातलेलं होतं आणि शाहू महाराज आंघोळ करत होते आणि तो पुराणोक्त मंत्र म्हणत होता. शाहू महाराजांना वेदोक्त आणि पुराणोक्तचं माहिती असायचा संबंध नाही का, परंपरेप्रमाणे जे काय होतंय ते त्यांनी इतकी वर्ष मान्यसुद्धा केलं होतं. पण राजाराम शास्त्री भागवत जे संस्कृतचे प्रकांड पंडित होते आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी लहानसहान माहीत होत्या, ते पुरोगामी ब्राह्मण होते, त्यांनी शाहू महाराजांच्या हे लक्षात आणून दिलं की हा नारायण भट तुम्हाला पुराणोक्त पद्धतीनं मंत्र म्हणून तुमचे सगळे विधी करत आहात आणि तुम्ही छत्रपती आहात, क्षत्रिय कुलावतंस आहात, शिवाजी महाराजांसारख्या महान राजाचे ज्याचा अभिषेक वेदमंत्रानं झालेला होता त्याचे तुम्ही वारस आहात आणि तुम्हाला वेदमंत्राचा अधिकार आहे. ही गोष्ट ज्यावेळेला राजाराम भागवतांनी शाहू महाराजांच्या लक्षात आणून दिली त्यावेळेला शाहू महाराजांनी नारायण त्या भटाला विचारलं की तू तो असं का करतोयस, तू आम्हाला वेदमंत्रानं म्हणायला पाहिजेस. त्यावेळेला नारायण भटानं अगदी स्पष्ट ठामपणे सांगितलं की तुम्ही शूद्र आहात आणि शूद्राला वेद मंत्राचा अधिकार नाही असं आमच्या सगळ्या ब्रह्मवृंदांचं म्हणणं आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा वेद मंत्रांचा अधिकार नाही आहे. ही घटना घडल्यानंतर शाहू महाराजांनी याविषयीचा पुन्हा अभ्यास केला आणि स्वतःचे जे छत्रपतींचे राज्योपाध्याय घराणं होतं त्या राज्योपाध्यांना छत्रपतींचे सगळे जे विधी करायचे असतात त्याच्यासाठी मोठमोठी हजारो एकराची वतनं दिलेली होती, शेती दिलेली होती. यांना सांगितलं की उद्यापासून तुम्ही राजघराण्यातले विधी जे आहेत ते वेदोक्त मंत्र पद्धतीनं केले पाहिजेत. पण राज्योपाध्याय आणि त्यांच्याबरोबरचे सगळे ब्रह्मवृंद यांनी त्याला ठाम नकार दिला. म्हणजे वतनं छत्रपतींची, पगार छत्रपतींचा घ्यायचे, पण त्यांनी शाहू महाराजांना क्षत्रिय मानण्याचा नकार दिला. त्यांनी ही सगळी केस पुण्यामध्ये घेऊन गेले. त्यावेळेला बाळ गंगाधर टिळक हे या सगळ्यांचं नेतृत्व केलं. केसरीमधले त्यावेळेचे तुम्ही लेख काढून बघा, त्यांनी शाहू महाराजांच्यावर प्रखर टीका केली, इतकी प्रखर टीका केली. वेदोक्त त्या लेखाचं अग्रलेखांचं नाव त्यांनी वेदोक्ताचं खूळ म्हणून दिलं आणि अत्यंत जहरी टीका केली. एवढंच नाही तर शाहू महाराजांना या सगळ्या ब्रह्मवृंदांनी अनेक जाहीर सभा घेऊन सांगितलं की तुम्ही क्षत्रिय नाही आहात, कलियुगात क्षत्रिय राहिलेले नाहीत, त्यामुळे तुम्हाला अधिकार हा आम्ही देऊ शकत नाही. मग हा सगळा विषय ज्यावेळेला ही वतनं जप्त केली त्यावेळेला परत इंग्रजांच्या कोर्टात घेऊन गेली ती सगळी मंदी ब्रह्मवृंद. पण तिथंसुद्धा शाहू महाराजांनी हे पटवून दिलं, शास्त्रीय टेक्निकली सुद्धा पटवून दिलं. लॉर्ड कर्झनपर्यंत शेवटची केस गेली, 1905ला याचा निकाल लागला. त्यावेळेला शाहू महाराजांनी तिथंपर्यंत जाऊन पटवून दिलं की भोसले घराणा असेल किंवा मराठा असतील किंवा ज्या काय बाकीच्या अलाइड सगळी लोक आहेत, ही सगळी क्षत्रियत्वाच्या अधिकाराला आणि वेदोक्तांच्या मंत्राच्या अधिकाराला प्राप्त आहेत, म्हणजे हे आहेत त्यांना वेदोक्त मंत्राचा अधिकार आहे हे त्यांनी तितोदा पटवून दिलं. इंग्रजांनी त्यावेळच्या ह्या सगळ्या ब्रह्मवृंदांच्या ह्याच्या बाहेर जाऊन, खरं तर ते धर्मात ढवळाढवळ करत नव्हते, तरी पण त्यांनी शाहू महाराजांच्या बाजूनं निकाल दिला आणि मग हे वेदोक्त प्रकरण तिथं संपलं. पण 1898ला पंचगंगेच्या घाटावर जी घटना घडली त्यामुळं आजचे आपल्याला शाहू महाराज दिसतात. शाहू महाराजांचं जे कर्तृत्व आहे आणि शाहू महाराजांचे समतेचे विचार आहेत हे पुन्हा प्रखर झाले त्या सगळ्या घटनेमुळं. आणि आज जी काय काल घटना घडली ती शाहू विचारांच्या तिची एक ते प्रतिक्रिया आहे, शाहू विचारांची ती इन्स्टंट प्रतिक्रिया संयोगिता राजेंनी तिथं दिली.
या सगळ्यावर मात करण्यासाठी शाहू महाराजांनी मग पुढं नेमकं काय केलं, तो इतिहास काय सांगतो?
शाहू महाराजांनी हे तर जिंकलं, पण शाहू महाराज फक्त थांबले नाहीत. स्वतःला त्यांना तो सगळा अधिकार मिळाला म्हणून थांबले नाहीत. शाहू महाराजांनी याच्या पुढं जाऊन हा सगळं जे काय बहुजन समाज आहे, मराठा बहुजन समाज, याचे विधी भारताच्या हजारो वर्षामध्ये जे कुणीही पाऊल टाकलं नाही असं पाऊल टाकलं आणि शाहू महाराजांनी श्री शिवाजी वैदिक विद्यालय नावाचे विद्यालय काढलं. त्या विद्यालयामध्ये बहुजन मराठा विद्यार्थ्यांना शिकून पुरोहिताचं शिक्षण दिलं, कारण हा जीवनाचा एक अंग आहे असं शाहू महाराजांचं म्हणणं होतं की हे जे विधी करावे लागतात त्याच्यामधलं कर्मकांड काढून टाकलं, अनेक विद्यार्थी शिकवले आणि सगळ्यात मोठी कडी शाहू महाराजांनी केली की आम्हाला तुमची धार्मिक गुलामगिरी नको आहे, म्हणून त्यांनी क्षत्रिय शास्त्र जगद्गुरू पदाची निर्मिती केली आणि त्या शास्त्र जगद्गुरू पदावर सदाशिव पाटील बेनाडीकर या उच्च शिक्षित मराठा समाजातील व्यक्तीला बसवलं, त्यांना धार्मिक सगळे अधिकार दिले आणि परत शास्त्र जगद्गुरूंनी शाहू महाराजांची जी काय ही क्रांती होती ती पुढं नेली. शाहू महाराजांची क्रांती शास्त्र जगद्गुरूंनी पुढं नेली, त्यांनी धार्मिक बाबतीत अभ्यास केला, अनेक पुरोहित तयार केले त्या. आणि शाहू महाराजांच्या निधनानंतर शाहू महाराजांचे जे अंत्यविधी आहेत ते या शिवाजी वैदिक स्कूलमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांनी, बहुजन विद्यार्थ्यांनी केले शास्त्र जगद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. आणि दुसरी भारताच्या इतिहासातली एक मोठी क्रांतिकारक घटना शाहू महाराजांच्या विचारामुळे घडली की शाहू महाराजांचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराज ज्या वेळेला त्यांचा राज्याभिषेक झाला तो राज्याभिषेक हा बहुजन पुरोहितांनी केलेल्या हजारो वर्षातला पहिला राज्याभिषेक होता.
त्यावेळी असं पण झालं होतं की त्याच वैदिक शाळेतील मुलांना म्हटले होते की तुम्हाला बाराखडी येते का, तोच माझ्यासाठी मंत्र असेल, असं पण काहीतरी झालं होतं ना?
नाही, असं म्हणजे टिंगल टवाळीच्या बाबतीत अशी विरोधक म्हणत होते. ब्रह्मवृंदांना इथली जी काय आपली भाषा आहे बहुजन समाजाची त्याच्यावर ते टीका करत होते.
आणि राजवाड्यांनी, इतिहासाचार्य ज्यांना म्हटलं जातं त्या राजवाड्यांनी सुद्धा एक लेख लिहिला आहे. त्या लेखामध्ये तिने असं म्हटलं की ही जी काय आता वेदोक्ताचा अधिकार मागणारी ही जी काय बहुजन टाळकी आहेत, मराठा टाळकी आहेत, या मराठ्यांना वेदोक्त शब्द म्हणता येत नाही, ते येदोक्त येदोक्त म्हणतात आणि त्यांना वेदोक्ताचा अधिकार पाहिजे आहे, अशी टिंगलटवाळी त्यावेळेला करत होती. पण ह्या सगळ्या टिंगलटवाळीवर मात करून शाहू महाराजांनी मराठा क्षत्रिय निर्माण केले. स्वतः त्यांचा अंत्यविधी मराठा क्षत्रियांनी केला, त्यांच्या मुलाचा राज्याभिषेक मराठा क्षत्रियांनी केला आणि आजपर्यंत कोल्हापूर छत्रपती घराण्यात आणि कोल्हापुरातल्या अनेक लोकांच्या घराण्यामध्ये वेद ह्या शाहू वैदिक स्कूल, त्याचं नाव नंतर शाहू वैदिक स्कूल झालं, त्या शाहू वैदिक स्कूलमध्ये शिकलेल्या बहुजनांच्या पुरोहितांच्याकडनं सगळे विधी होतात.
जो नुकताच संयोगिता राजे यांनी जी भूमिका घेतली त्या मंदिरामध्ये, तर त्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघताय?
संयोगिता राजे असतील किंवा कोल्हापूर छत्रपती घराण्यातील सगळीच मंडळी असतील, ही शाहू विचाराच्या दिशेनं पाऊल टाकत आहेत असं मला वाटतं. कारण ज्या वेळेला त्यांना तिथं तिथल्या महंतांनी सांगितलं की तुम्हाला तो अधिकार नाही आहे वेद मंत्राचा आणि महामृत्युंजय मंत्र म्हणायचा अधिकार नाही आहे, तर त्यांनी त्यावेळेला तिथं जी भूमिका घेतली, एक महिला असून जी भूमिका घेतली, परत नुसते छत्रपती घराण्यातील नाही, एक महिला असून जी भूमिका घेतली ती मला वाटते की तो फर्म आणि स्ट्रॉंग स्टँड होता त्यांचा, की शाहू महाराज जर तिथं असते तर आज तशा पद्धतीनंच ते तिथं वागले असते. फक्त अशा ठिकाणी बहुजन मराठ्यांनी जिथं अपमान वारंवार केला जातो त्या ठिकाणी आपण जायचं का नाही याचा सुद्धा विचार केला पाहिजे, असं या प्रसंगानुसार मला वाटतं.
तर आपण बघितलं की त्या ठिकाणी शाहू महाराज जरी असते तरी त्यांनी देखील अशीच भूमिका घेतली असती आणि म्हणून संयोगिता राजे यांनी जी कडक भूमिका घेतली त्या भूमिकेचं स्वागत या ठिकाणी Indrajit Sawant यांनी केलेलं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP माझा, कोल्हापूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.